नमस्कार, मी दीपक साळुंके, जनमित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. वाडा शहरात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट, नागरिकांमध्ये घबराट. वाडा नगरपंचायत हद्दीमध्ये वर्षानुवर्षे भटकी कुत्री, मोकाट जनावरे यांचा सुळसुळाट सुरू असून शहरातील नागरिकांमध्ये यामुळे भीतीचे वातावरण पसरले आहे. मोकाट जनावरांचा कळप रहदारीमध्ये आडवा आल्यास अपघात होतो, तर कुत्र्यांच्या झुंडीमधील एखादा कुत्रा लहान मुले, मोठी माणसे यांना चावतो. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येते. भूमिपुत्र संघटनेने भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त व्हावा म्हणून आक्रमक भूमिका घेतलेली आहे. भूमिपुत्र संघटनेचे कार्यकर्ते योगेश वाघ यांनी भटक्या कुत्र्यांच्या बाबतीत जे सत्य उजेडात आणले ते पहा.
मॅडम नमस्कार, मी योगेश वाघ. आज वाड्यामध्ये 13-14 जणांना कुत्रं चावलं पिसाळलेलं. तर तुम्ही इथं कार्यरत आहात सिस्टर म्हणून. तर माझं एकच म्हणणं आहे का आत्तापर्यंत ह्या पावसाळ्याच्या 3-4 महिन्यामध्ये किती लोकांना कुत्र्याने चावा घेतला आहे?
इथे जेव्हा OPDच्या टायमिंगला असतो तेव्हा तिकडचे वेगळे असतात, पण OPDचा टायमिंग संपल्यानंतर जवळजवळ 150 ते 200 आमच्याकडे एंट्र्या आहेत जूनपासूनच्या.
मी माहिती अधिकारात त्या एंट्र्या तुमच्याकडून घेणार आहे.
Okay okay.
Right to information RTIमध्ये.
हो, मिळेल तुम्हाला.
आता ही तर रेबीजचे इंजेक्शन तुमच्याकडे उपलब्ध असतात जेव्हा?
हो, असतात.
असतात ना, बाहेरून घ्यायची गरज पडते?
गरज नाही.
ठीक आहे. मग आता आजच्या डेटला जे कुत्रे चावलेत तुमच्याकडं, म्हणजे पोरांना कुत्रे चावलेत, तर लहान मुलं किती याच्यातनं, मोठी माणसं किती?
लहान मुलं 3-4 लहान मुलं होती आणि बाकीची सगळी मोठी माणसं होती. जवळजवळ 13 ते 14 जण इथे आलेली. त्यांना इम्युनोग्लोबिन पासून, रेबीज पासून किती सगळे इंजेक्शन आम्ही हो, मिळालेले.
आपल्याकडून मिळालेले. तुम्ही तुमचं काम चांगल्या प्रकारे करता दिवस रात्र, आम्ही तुमचे आभारी आहोत. तुम्ही दिवस रात्र पब्लिकची सेवा करतायत, म्हणजे डिलिव्हरीच्या आमच्या बहिणी असू द्या, ॲक्सिडेंट केसेस याच्यातून तुम्ही काढून सगळं तुमचं जॉब येतो. पण ज्यांचं खरं जॉब आहे, आमचे मुख्य अधिकारी, ज्यांनी इंटिमेशन तुम्हाला ते भटकी कुत्रवाड्यामध्ये आहेत, यांनी चिकन मटनवाल्यांना ताकीद द्यायला, नोटीसी द्यायला पाहिजे होत्या का तुमचं वेस्टेज मटेरियल तुम्ही दुकानाबाहेर टाकू नका.
भटकी कुत्री आहेत आपल्या आहेत.
कुत्रे एकमेकाला चावून रेबीज संक्रमण होतं, त्या संक्रमणातून जनतेला चावलं जातं आणि ह्याच्यातून जो होणारा एखादा जीवितहानी होईल, एखाद्याचा मुलगा गेला, नवरा गेला, याचा जिम्मेदार कोण?
आणि कसं कुत्र्याची जी आहे ती डिले खूप खूप, एका वर्षाच्या नंतर ते दिसलं जातं रेबीजचं.
असं पण होतं?
हा, एका वर्षाच्या आसपास
म्हणजे मग मरण आहेच, त्यांना मरण आहे.
हो, एका वर्षापर्यंत तो हे होऊ शकतो, म्हणजे एका वर्षापर्यंत एवढा डिले आहे त्याचा.
ही तुमची व्हिडिओ का घेतली? सोशल माध्यमातून एक माझ्या बहिणीने सांगितल्यामुळं 1000 लोकांचे जीव असतील आणि तुम्ही म्हणजे डॉक्टर मला जीवदायिनी आहे, आज तुम्ही दैवतच आहेत. ही व्हिडिओ सोशल मीडियावर पडणार आहे, त्याच्यावरून चुकीच्या अधिकाऱ्यांना याचा बोध मिळेल आणि ते कामं तरी चांगली करतील, नाहीतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी भूमिपुत्र संघटनेकडून होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
ठीक आहे, चला ताई, जय हिंद, जय.
वाडा शहरातील भटक्या कुत्र्यांच्या बाबतीत नगरपंचायतीने काय उपाययोजना केली, या बाबतीत आम्ही नगरपंचायतीचे मुख्याधिकारी श्री पष्टे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन विचारणा केली असता लाईव्ह बोलण्यास नकार दिला. मात्र आम्ही भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी सर्वतोपरी उपाय केलेले असल्याचे त्यांनी सांगितले. धन्यवाद.
व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आमच्या जनमित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनवरतीही प्रेस करा. धन्यवाद.